ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
मराठा समाजाच्या ओबीसीतून आरक्षणाच्या मागणीवर पहा काय म्हणाले आमदार राजेंद्र राऊत. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्रातील मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील विरुद्ध बार्शीचे अपक्ष आमदार राजेंद्र राऊत यांच्यात झालेल्या आरोप प्रत्यारोपाच्या फैरीनंतर राज्याच्या राजकारणात खळबळ उडाली असतानाच बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांनी मराठा समाजाच्या ओबीसीतून आरक्षणासंदर्भात थेट मोठी मागणी केलेली आहे. पहा नेमकं काय म्हणले ते.
आपल्या सर्व महाराष्ट्रातील सर्व मराठा समाज बांधवांना आणि सर्व समाज बांधवांना या ठिकाणी जो काय हा एक वर्षभर मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये सातत्यानं जो विषय या ठिकाणी चालू आहे, मग नेमकं आरक्षण कोणत्या पद्धतीने असावं, मग ते आरक्षण ओबीसी मधून असावं, ते आरक्षण सगळे सोयऱ्याच्या बाबतीमध्ये असावं, ते आरक्षण कुणबी दाखल्यांच्या बाबतीमध्ये असावं, हे आरक्षण SCBCच्या माध्यमातून असावं का ते आरक्षण EWच्या माध्यमातून असावं. सातत्यानं ह्याच्यावरती आणि तालुक्याच्या विकासा कामाकरता मी असंख्य नेत्यांबरोबर माझी जवळीक आहे. या ठिकाणी मी एक जबाबदार या तालुक्याचा लोकप्रतिनिधी, या महाराष्ट्र राज्याचा विधानसभेचा सदस्य या नात्याने या ठिकाणी नम्रपणे विधानसभा अध्यक्षांना विनंती करतोय माझ्या पत्राच्या माध्यमातून. विषय माननीय मिलिंद नार्वेकर साहेब, विधानसभा अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य मुंबई. विषय मराठा आरक्षण ओबीसीतून द्यावे या मागणी संदर्भात विधानसभेचे विशेष अधिवेशन तातडीनं बोलवण्याबाबत हा माझा विषय असणारा विधानसभा अध्यक्षांकडे मी मागणी करतोय. त्यामध्ये मी असा मजकूर विनंतीपूर्वक केलेला आहे. महोदय, वरील विषयान्वये विनंती करीतो की संपूर्ण महाराष्ट्र राज्यात मराठा आरक्षणासंदर्भात विविध मागण्या समोर येत आहेत. त्यापैकी ओबीसीतून मराठा आरक्षण ही मागणी प्रामुख्यानं सतत होत आहे. त्यावर मोठ्या प्रमाणात राजकारण चालू असून त्यामुळं राज्यात ओबीसी व मराठा समाजामध्ये असंतोष निर्माण झाला आहे. त्यामुळे काही जिल्ह्यात तर ओबीसी यांना मराठा यांना बोलण्याचे नाही, एकमेकाच्या सुखदुःखात जायचे नाही, हॉटेल, पानटपरी, दुकान अशा ठिकाणी एकमेकांच्या दुकानात माल खरेदी करायचे नाही, असे प्रकार मोठ्या प्रमाणात चालू आहेत. त्यामुळे मला महाराष्ट्र एके दिवशी मणिपूर होतो की काय अशी शंका निर्माण होऊ लागलेली आहे. प्रत्येक राजकीय पक्ष वेगळी वेगळी भूमिका घेतात, तरी दुधाचे दूध व पाण्याचे पाणी होण्यासाठी प्रत्येक आमदारांनी आपली भूमिका पवित्र विधान भवनात सर्व राज्यासमोर मांडावी. ज्या मराठा बांधवांना ओबीसीतून आरक्षण हवे त्यांना द्यावे किंवा नाही यावर आपले मत व्यक्त करावे व ज्या मराठा बांधवांना ओबीसीतून नको त्यांनी प्रतिज्ञापत्र देऊन आम्हाला ओबीसीतून नको असेल तर शासनाला तसे कळवावे, अशा पद्धतीवर मतदान घ्यावे व आपल्या पक्षाची व व्यक्तीच्या प्रत्येक आमदार यांनी आपली भूमिका संपूर्ण राज्यासमोर मांडावी. याकरता आपण विधानसभा विशेष अधिवेशन तातडीनं बोलावे व महाराष्ट्राला मणिपूर होण्यापासून वाचवावे ही नम्र विनंती.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला कुणबी नोंदीच्या आधारे सरसकट ओबीसीतून आरक्षण मिळावे यासाठी मोठा लढा उभा केला. याच दरम्यान बार्शीचे अपक्ष आमदार राजेंद्र राऊत व मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यात काही कारणावरून आरोप प्रत्यारोप सुरू झाले. यामुळे राज्याच्या राजकारणात उलटसुलट चर्चा असून एकीकडे मनोज जरांगे पाटील यांनी आरोप केल्यानंतर त्यास प्रत्युत्तर देण्याचे काम आमदार राजेंद्र राऊत यांनी केले. मात्र यानंतर आता याचा नवा अंक पाहायला मिळाला असून आमदार राजेंद्र राऊत यांनी थेट मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याच्या संदर्भात मागणी संदर्भात थेट विधानसभा अध्यक्ष ॲड राहुल नार्वेकर यांच्याकडे मागणी केली असून याबद्दल त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.